नमस्कार, सुस्वागतम सुस्वागतम. Satish Shirke या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन सुद्धा दाबा. आणि हो, कॉमेंटमध्ये छान कॉमेंट्स करा, जेणेकरून आम्हाला असेच चांगले नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी त्या ठिकाणी पाठबळ मिळेल.
उत्तम वक्ता व्हावं, चांगल्या सभा आपणाला गाजता यावं, चांगलं आपल्याला बोलता यावं, अशा पद्धतीची इच्छा अनेकांची असते. मात्र त्यासाठी जाणीवपूर्वक कोणते गुण अंगीकारले पाहिजेत, आदर्श वक्त्याची वैशिष्ट्य कोणती असतात, उत्तम वक्ता होण्यासाठी कोणते गुण पाहिजेत, याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहेत. तुम्हाला अनेक विषयाचे तयार भाषण, सूत्रसंचालन, निवेदन, भाषण कसं करावं याचे अनेक व्हिडिओ त्या ठिकाणी चॅनलवरती आहेत, ते सुद्धा पहा. तर वक्ता अभ्यासू आणि व्यासंगी असला पाहिजे, तसंच त्याचं व्यक्तिमत्व हे प्रसन्न असलं पाहिजे. सतत विविध विषयाच्या वाचनाची जर तुम्हाला आवड असली तर तुमच्या वक्त्याला त्या ठिकाणी त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर आत्मविश्वास हा बोलण्याचा पाया असल्यानं तुम्हाला आत्मविश्वास हा तुम्ही जोपासला पाहिजे, अंगीकारला पाहिजे. वाणीमध्ये स्पष्टता असली पाहिजे, गोडवा असला पाहिजे आणि माधुर्य असलं पाहिजे, जेणेकरून वक्ते तुमच्याकडे, श्रोते तुमच्याकडे आकर्षित होतील, तुम्हाला त्यांना ऐकावं वाटेल. आणि म्हणून वाणीची विशेष काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. वक्तृत्व कलेमध्ये समय सूचकता अत्यंत महत्वाची आहे, कारण व्यासपीठावरती अचानक जर बदल जर आला तर तो वक्त्याला मांडता आला पाहिजे. म्हणून समय सूचकता ही अंगीकारली पाहिजे. भाषण रटाळ होते, व्याख्यान रटाळ होते असं वाटलं तर हजर जबाबीपणा वापरून श्रोत्यांना तुम्ही काय करू शकता, आपलंसं करून घेऊ शकता. म्हणून हजर जबाबीपणा असणं सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. जिज्ञासा पाहिजे, निरीक्षण, कुतूहल, नवनवीन गोष्टी शिकण्याची सदैव वक्त्याची तयारी असली पाहिजे आणि नाविन्य अंगीकारलं पाहिजे. उत्तम वक्ता व्हायचंय मग निरीक्षण शक्ती तुमची जबरदस्त पाहिजे. समाजातील काही व्यंग असतील, काही घटना असतील, त्याचं लक्ष तुम्हाला वेधता आला पाहिजे आणि सहजरित्या तुमच्या भाषणामध्ये त्याचा वापर हा केला पाहिजे. योग्य त्या ठिकाणी वातावरण निर्मिती व्हावी म्हणून समय सूचकता ठेवून विनोदाचा सुद्धा तुम्ही वापर हा केला पाहिजे. त्यानंतर असं म्हटलं जातं की उत्तम वक्ता होण्यासाठी प्रथम उत्तम श्रोता होणं गरजेचं आहे. म्हणून उत्तम ऐकण्याची सवय लावून घ्या. चांगला वक्ता होण्यासाठी श्रवणीय बोलताना उपयोगी पडणारे आणि ज्ञानात्मक जे आपल्याला उपयुक्त आहे ते तुम्ही सातत्यानं ऐकलं पाहिजे. चांगला वक्ता होण्यासाठी सहनशक्ती, सोशिकता आणि सहिष्णुता या गुणांचा सुद्धा अंगीकार तुम्ही करा, तुम्हाला त्याचा फायदा त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर सभा असतील, व्यासपीठ असेल, गाजवण्यासाठी सभा धीटपणा वक्त्याकडे असला पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला वारंवार सहभागी होणं, व्यासपीठावरती जाणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. सतत नवनवीन वाचनाची सवय लावून आपल्याला त्या विषयात परिपूर्ण, जो विषय तुम्ही भाषणाचा निवडलाय त्याच्यामध्ये नाविन्य तुम्ही ऍड करत गेलं पाहिजे. याच्यासाठी वाचन अत्यंत महत्वाचं आहे. व्यासपीठ असेल भाषणात, व्याख्यानात जर एखाद्या वेळेस अपयश आलं तर खचून न जाता पुन्हा जोमानं पाहण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या चुका तुमच्या पाठीमागच्या वेळेस झाल्या असतील त्या चुका टाळायच्या, त्याची दुरुस्ती करायची आणि जिद्द कमी न होता पुन्हा वक्तृत्व शैलीची आपली धारणा त्या ठिकाणी झाली पाहिजे. प्रत्येक वक्त्यानं अथक प्रयत्नानं वक्तृत्व कलेची स्वतंत्र शैली ही निर्माण करावी. कोणाची कॉपी तुम्ही करू नका. स्वतंत्र बोलण्याची शैली जर तुम्ही डेव्हलप केली तर ती श्रोत्यांना भावते. वक्त्यानं नेहमी चर्चासत्र असेल किंवा परिसंवाद असेल यात सहभाग घ्या, जिथं जिथं संधी मिळेल. मुलाखत तंत्र विकसित करण्याकडे लक्ष दिलं पाहिजे तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. भाषण व्याख्यान देण्यापूर्वी विचार मांडण्याचं आणि वेळेचं नियोजन हे आपल्याकडे असलं पाहिजे. तुम्हाला भाषणासाठी वेळ किती आहे, तुम्ही किती तयारी केली आहे याचा ताळमेळ कुठेतरी घातला गेला पाहिजे, हे लक्षात घ्या. नेहमी स्वतःची शैली निर्माण करा, अनुकरण करू नका, स्वतःची ओळख ही निर्माण करा आणि आपले ज्ञान लालसा वक्त्यानं सदैव जागृत ठेवली पाहिजे. सतत नवनवीन नाविन्याचा ध्यास घेतला पाहिजे. कथाकथन असेल, कविता वाचन असेल, परिसंवाद असतील, आकाशवाणी व दूरदर्शनचे कार्यक्रम असेल, जिथे जिथे तुम्हाला व्यासपीठ मिळेल आणि जिथे संधी मिळेल तिथं तुम्ही गेलं पाहिजे. थोर वक्त्यांची भाषणं व्याख्यानं ऐकण्याची सवय लावली पाहिजे. जिथे मिळेल तिथं उत्तम आणि प्रेरणादायक तुम्हाला व्याख्यानं जर ऐकली तर तुमचं वक्तृत्व शैली सुद्धा काय होतं, सुधारू शकते. चांगला वक्ता झाल्यानं इतरांचं ऐकायची आता मला गरज नाही असा अहंकार असता कामा नये. तुम्ही ऐकतच राहिलं पाहिजे, कारण शेवटी नम्रता, शालीनता आणि विनयशीलता हे यशस्वी वक्त्याला गुण शोभून दिसतात आणि म्हणून ते आपण अंगीकारले पाहिजे. वक्त्यानं बोलताना व्यासपीठावरती नेहमी सत्य बोललं पाहिजे. असत्य, कपोकल्पित विधानं चुकीची मांडता कामा नये. विचारपीठावरती सत्य प्रतिपादन हाच सदैव ध्यास असला पाहिजे. त्यामुळं तुम्ही श्रोत्यांचा विश्वास हा जिंकू शकाल. आवाजाच्या पट्टीकडे विशेष लक्ष द्या, त्यासाठी एक स्वतंत्र व्हिडिओ आहे तो सुद्धा जरूर पहा आणि आवाजामध्ये सुधारणा करा. रसिकांच्या मनावरती अधिराज्य गाजवण्यासाठी सतत प्रयत्न, मनोबल, इच्छाशक्ती आणि अथक परिश्रम तुम्ही घेतले पाहिजेत हे लक्षात घ्या. छोटेसं का होईना प्रत्येकाच्या घरी ग्रंथालय असलं पाहिजे. दरवर्षी नवीन 4 पुस्तकांची त्याच्यामध्ये भर पडली पाहिजे, हेही जाणीवपूर्वक प्रयत्न करा. वक्त्यानं भाषण पाठांतर करण्यापेक्षा त्याच्यातला आशय लक्षात ठेवण्याकडं प्रयत्न केला पाहिजे, तसं लक्ष दिलं पाहिजे. शब्दसंग्रह वाढवला पाहिजे, त्याकरिता समानार्थी शब्द असतील, पर्याय शब्द असतील याची माहिती घेतली पाहिजे. जाणीवपूर्वक तसा अभ्यास तुमच्याकडून झाला पाहिजे. वक्ता अगर लेखक होऊ इच्छिणाऱ्यांनी थोर साहित्यिकांच्या सहवासात राहिलं पाहिजे, कारण चंदनाच्या सहवासात राहिला तर आपल्या हाताला सुद्धा त्या ठिकाणी सुवास निर्माण होतो. सहवासानं आत्मविश्वास आणि नवीन दृष्टी वक्त्याला मिळते, म्हणून सहवास अत्यंत महत्वाचा आहे. श्रद्धेवर आधारित भावना असतील, तर्कशुद्ध विचार असतील, यांची जोड चांगल्या वक्त्यानं घातली पाहिजे, कारण तो वक्तृत्वाचा गुण आहे. मला वाटतं या पद्धतीनं तुम्ही जाणीवपूर्वक ही वैशिष्ट्ये, हे गुण अंगीकारा, डेव्हलप करा. निश्चितपणे तुम्ही सभा गाजवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.